आज आपण ओल्या नारळापासून चटपटीत आणि स्वादिष्ट असा नाश्ता तयार करणार आहोत. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे, मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. झटपट तयार होणारा आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून घेतले आणि पाठीमागचा भाग जो आहे तो काढून टाकलेला आहे. मिक्सरला एकदा फिरवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये मी घातलेला आहे लसूण. तर इथे छोट्या पाकळ्या आहेत त्यामुळे मी जास्त घातलेल्या आहेत, तर 5-6 लसूण पाकळ्या घालू शकता. त्यानंतर 4 मिरची घातलेली आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालून आपण ह्याला बारीक वाटून घेणार आहोत. अगदी स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर ह्यामध्ये गव्हाचं पीठ आपण घालणार आहोत. तर इथे मी लागेल तसं गव्हाचं पीठ वापरणार आहे. सध्या मी 2.5 कप इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ घालूया. त्यानंतर 1 चमचा तेल घातलेला आहे आणि यानंतर यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली एक छोटी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण सर्व वाटण काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर चांगलं मळून मळून हे पीठ तयार करून घेऊया. अगदी चपातीचं जसं पीठ असतं तसंच पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. पीठ जर सैल झालं तर गव्हाचं पीठ ह्यामध्ये वापरू शकता आणि जर पीठ घट्ट झालं तर ह्यामध्ये पाणी देखील तुम्ही वापरू शकता. तर आता हे पीठ मी तयार करून घेते. अगदी मळून मळून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने मळून मळून मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून मी हे पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ते 8 ते 10 मिनटं आपल्याला विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. इथे 10 मिनटं पीठ मी विश्रांतीसाठी ठेवलं होतं. पीठ चांगलं फुलून आलेलं आहे, मस्त असं सॉफ्ट तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मी त्याला मळून घेते व्यवस्थित. मिनिटभर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आपण. या पद्धतीने पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत, त्यापैकी एक गोळा मी घेतलेला आहे. आता ह्या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे आणि मी इथे तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. चांगलं चोळून घ्यायचं आणि ह्यामध्ये सुकं पीठ घालायचं आहे आणि मोदक आपण कसा तयार करतो तसं ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बंद करून घ्यायचं तोंड आणि चांगलं गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याचा पराठा तयार करून घ्यायचा आहे. मी इथे या पद्धतीने पराठा तयार केला आहे. तुम्ही त्रिकोणी पराठा पण तयार करून घेऊ शकता, चौकोनी तयार करून घेऊ शकता. पराठा तुम्ही कसाही लाटू शकता, फक्त तो चपातीपेक्षा थोडासा जाड लाटायला हवा. तर इथे मी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा पराठा तयार करून घेते. तर इथे बघा मस्त असा हा पराठा तयार झालेला आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. ह्याची जाडी तुम्ही बघू शकता. पराठा म्हटलं की थोडासा जाड असतो, त्यामुळे मी जाड ठेवलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे आता तयार करून घेते. तर इथे मी 4 पराठे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण त्याला शेकून घेऊया. तवा इथे मी गरम करत ठेवला होता आणि ह्यावर आता हा पराठा जो आहे तो आपण मस्त दोन्ही साईडने खरपूस असा भाजून घेणार आहोत. वरून ह्यावर तूप लावलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. मध्यम आचेवर मस्त असा खरपूस हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. अगदी स्वादिष्ट हे पराठे तयार होतात. तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, दोन्ही वेळच्या जेवणासाठी तयार करून घेऊ शकता आणि नाश्त्यासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. अतिशय स्वादिष्ट हा पराठा लागतो. या पराठ्याला चटणीची वगैरे गरजच नाही आहे, कारण चटणी ह्या पराठ्यामध्येच आहे, त्यामुळे हा पराठा अतिशय स्वादिष्ट लागतो. नुसताही तुम्ही मस्त असं खाऊ शकता, पण इथे मी दही घेतलेला आहे, दह्यासोबत पण मस्त लागतो. तर बघा किती सॉफ्ट हा पराठा तयार झालेला आहे, अगदी स्वादिष्ट आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.